अजित पवारांनी अमोल कोल्हेंना पाडण्याच्या उचललेल्या विड्याला तीन महिने झालेत. तीन महिन्यांनंतर अजित पवार गटाला शिरूरमध्ये कोल्हेंच्या विरोधात उमेदवार मिळाला आहे आढळराव पाटलांच्या रूपाने, ते देखील शिंदे गटातून आयात केलेला. पाहूयात हा रिपोर्ट.
अजित पवारांना मिळाला शिरूरमध्ये उमेदवार. कोल्हेंच्या विरोधात आढळराव पाटील मैदानात. आयात उमेदवार कोल्हेंना आव्हान देणार. तीन महिन्यांनी अजित पवारांना मिळाला शिरूरमध्ये सरदार. शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांना अजित पवार यांनी आव्हान दिलं होतं. त्याला आता तीन महिने पूर्ण झालेत आणि तब्बल तीन महिन्यानंतर अजित पवार गटाला शिरूरमध्ये आढळराव पाटलांच्या रूपाने सरदार मिळालाय, तोही शिंदे गटातून आयात केलेला. अजित पवार यांच्यासारख्या दिग्गज नेत्याला स्वतःच्या जिल्ह्यात उमेदवार आयात करावा लागल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तर आयात उमेदवार अमोल कोल्हेंना आव्हान कसं देणार अशी ही चर्चा आता सुरू झाली आहे.
आपण निवडून आलो तर पाच वर्ष आपल्याला त्या मतदारसंघामध्ये फिरावं लागेल, संपर्क ठेवावा लागेल, लोकांची कामं करावी लागतील, त्याच्या संदर्भात जनतेचे प्रश्न सोडावे लागतील. परंतु जर तू पहिल्या वर्षा दोन वर्षातच ढेपाळला आणि मग नंतर तिसऱ्या वर्षी म्हणायला लागला मला राजीनामाच द्यायचा, तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
निवडणुका ह्या जिंकण्याकरता लढायच्या असतात, लढायच्या म्हणून लढायच्या नसतात. आणि त्याच्यामुळं तो मतदारसंघामध्ये येणारे सहा विधानसभा मतदारसंघ, त्या मतदारसंघात ज्याला जागा जाणार आहे त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं, तिथल्या आमदारांना विश्वासात घेणं, तिथले तालुका अध्यक्ष असतील, इतर प्रमुख घटक असतील त्यांना विश्वासात घेणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही दोन तीन दिवसापूर्वी पार पाडल्या.
दोन हजार एकोणीस मध्ये शिरूरमध्ये अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील यांच्यामध्येच लढत झाली होती. तेव्हा आढळराव पाटील हे शिवसेनेत होते आणि अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. त्यावेळेला अमोल कोल्हे यांचा विजय झाला होता, तर आढळराव पाटील पराभूत झाले होते. आता परिस्थिती बदलली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना दोन्ही पक्षांमध्ये फूट पडली आहे. कोल्हे हे शरद पवार यांच्या सोबत आहेत, तर आढळराव पाटील आता शिंदे गट मार्गे अजित पवार गटामध्ये आलेत आणि पुन्हा एकदा शिरूरचे उमेदवार झालेत. दोन हजार एकोणीसच्या मतांच्या आकडेवारीवर एक नजर टाकूया. राष्ट्रवादीच्या अमोल कोल्हे यांना सहा लाख पस्तीस हजार आठशे तीस मतं मिळाली होती, तर शिवसेनेच्या Shivajirao Adhalarao Patil यांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस मतं मिळाली. अमोल कोल्हे यांचा अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी मतांनी विजय झाला. तर शिरूरमध्ये तिन्ही पक्षांच्या संगनमताने उमेदवार दिल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. शिरूरमध्ये पक्ष आणि चिन्ह बदलली असली तरी उमेदवार तेच आहेत. आता कोण कुणाला चितपट करणार हे पाहावं लागेल. Sachin Jadhav, Saam T V news, Pune.